पंढरपूर येथे आमदार समाधान आवताडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सन दोन हजार पंचवीस मधील तालुका कर्जवाटप आढावा बैठक घेण्यात आली. पंढरपूर येथील पंचायत समिती येथील शेतकी भवन येथे आयोजित करण्यात आलेल्या कर्ज वाटपासंदर्भात आढावा बैठक घेण्यात आली होती. यावेळी ही बैठक संपन्न झाल्यानंतर आमदार समाधान आवताडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवतीर्थावर अनिल सावंत व कृष्ण मंदिर चोपाळा येथे परिचारक यांची दहीहंडी मोठ्या थाटात झाली, पण या कार्यक्रमात डीजेच्या आवाजाने एकाचा जीव गमावला. एवढे आमदार समाधान आवताड्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी तीव्र शब्दात निषेधही व्यक्त केला. एवढेच काय, अनिल सावंत व भगीरथ भालके यांच्याकडून दहीहंडी कार्यक्रमानिमित्त नाचवण्यात आलेल्या नृत्यांगनांच्या डान्सबाबत टीका करत आवताडेंनी भगीरथ भालके व सावंत यांना चांगलेच झापले. तसेच एकाच दिवशी अनिल सावंत व परिचारक यांची दहीहंडी साजरी झाल्याने एका भाविकांचा डॉल्बीच्या आवाजामुळे मृत्यू झाला याचा देखील निषेध आवताडे यांनी केला आहे. मीडियाशी बोलताना आमदार समाधान आवताडे काय म्हणाले पहा.
दहीहंडी कार्यक्रमात शिवतीर्थावर महिला नाचवण्याचा प्रकार घडलेला आहे, काय कसं बघताय?
आणि त्याला जोडून प्रश्न तुम्ही का घेतला ना दहीहंडीचा कार्यक्रम? सगळ्यांनी घेतले.
दहीहंडीचा कार्यक्रम आता आपण बोलला त्याबद्दल आता ही आता बोलायची ही नाही आहे, पण आपण आता प्रश्न विचारला म्हणून आपल्याला सांगतोय. खरं म्हणजे दहीहंडीचा कार्यक्रम आम्ही आता घेणार होतो, या शनिवार अमावस्यापर्यंत दहीहंडी घ्यायला पाहिजे होती, परंतु पूर आल्यामुळं, पूर सदृश्य परिस्थिती असल्यामुळं आम्ही हा दहीहंडीचा कार्यक्रम कॅन्सल केला. कारण एका बाजूला जर पूर येत असेल ना, आम्ही तिथं जे उत्सव मोठ्या ह्यानं जर आम्ही करत असेल तर ही संस्कृती आम्हाला आत्तापर्यंत शिकवलेली नाही. शिवाय मी बघतोय की आज आपलं सगळ्यांचं म्हणजे ज्या शिवतीर्थावर आपल्या तालुक्याला बऱ्याच नेत्यांनी आपल्याला उद्देशून भाषणं केली, या तालुक्याला दिशा देण्याचं काम बऱ्याचशा नेते मंडळी या महाराष्ट्र आणि देशातील या नेते मंडळींनी केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा समोर आहे. मला खरं म्हणजे ते चुकीचं वाटलं की आज त्या शिवतीर्थावर त्या ठिकाणी दहीहंडीच्या निमित्तानं आज आपण बघतोय डॉल्बे लावलेले आहेत, नृत्यांगना त्या ठिकाणी नाचवल्या गेल्या, तर हे म्हणजे आपल्या संस्कृतीला काही योग्य आहे असं मला नाही वाटत. खरं म्हणजे त्या डॉल्बेच्या आवाजानं एका वृद्धाला सुद्धा जीव गमवावा लागला, परंतु एवढं जीव गमवून सुद्धा परत डॉल्बे तिथं चालू, आणि ह्या गोष्टी ह्या अत्यंत म्हणजे विचित्र आणि एक माणुसकीला खरं म्हणजे ते काय व्यासपीठ नव्हतं नृत्यांगना नाचवायचं. आणि आपण करतोय काय? छत्रपती शिवाजी महाराज हे सगळं आमचं दैवत आहे आणि द छत्रपतींनी आत्तापर्यंत असं कधीच हे केलेलं नाही. आणि आज महाराजांच्या समोर जर आपण शिवतीर्थावर, ज्या शिवतीर्थावर एवढी दिशा देण्याचंच काम तालुक्याला जर झालं असेल तर त्या ठिकाणी असे कार्यक्रम घेणं हे मला योग्य वाटलं नाही. आणि आज मी खरं म्हणजे म्हणजे पोलीस खात्याला सुद्धा आता नवीन I P S officer D Y S P म्हणून आलेले आहेत, म्हणजे या सगळ्या पोलीस खात्यांना सुद्धा मी शंभर टक्के सूचना देणार आहे की उद्या होणारे कार्यक्रमसुद्धा हे कार्यक्रम तुम्ही तपासून बघा आणि मगच त्या कार्यक्रमाला परवानगी द्या. शिवतीर्थावर जर या नृत्यांगना नाचवत असतील तर हे कदापि खरं म्हणजे न सहन करणारं या गोष्टी आहेत आणि या सहन करणार नाहीत. अशा सगळ्या गोष्टी मी पोलीस प्रशासनाला सक्त सूचना देणार आहे की असे कार्यक्रम जर असे राबवत असतील तर त्याला अजिबात राबवण्याची परवानगी दिली गेली नाही पाहिजे.
याच दरम्यान परिचारक आणि सावंतची दहीहंडी होती, दोन्हीचा आवाज डीजेचा होता. असं असताना एका भाविकाचा किंवा एका नागरिकाचा मृत्यू झाला तिथं. असं असताना दोन्ही डीजे परत सुरू, परत बाया नाचवण्याचा, म्हणजे राजकीय संवेदना संपली का कुठे?
नाही, मी त्याचा निषेध करतो. जर माणूस इकडं जर वारत असेल आणि डीजे जर मोठ्या आवाजात करत असतील, म्हणून मी सांगितलं की मी पोलीस प्रशासनाला सक्त सु शंभर टक्के सूचना देणार आहे की या पुढच्या कालावधीत अशा सगळ्या गोष्टींचा तपास करूनच मग अशा गोष्टींना परवानगी दिली पाहिजे.
लक्ष.